मित्रांनो बघा किती आगात शांतता आहे. आणि हा संध्याकाळचा व्हिडिओ बरं का मित्रांनो, असं वाटलं हे सूर्याची किरणं वगैरे. संध्याकाळी 6 वाजले आता इथला आणि 6 वाजेचं वातावरण बघा एकदम असं, आणि पावसाचं थोडंसं किरणं वगैरे असं वाटलं आपल्या प्रेक्षकांना आता दाखवावं हा. आणि बघा हे चारा वगैरे, फुलं बघा मित्रांनो, बघा हे फुलं बघा, मस्त असे फुलं वगैरे इकडं ह्या साईडला. या पुढच्या साईडला जर आलं ना तुम्ही मित्रांनो, इकडच्या पुढच्या साईडला जास्त फुलं आहे बघा. हे खुरसणीचे फुलं आहे बरं का मित्रांनो, हे जे आहे ना पिवळ्या कलरमध्ये, हे खुरसणीचे असे फुलं वगैरे. आणि इकडच्या साईडला जो आहे तो भात वगैरे मित्रांनो या साईडला. आणि भात पण असा वातावरण इतका हिरवागार दिसतोय मित्रांनो. आणि असा हिरवागार निसर्ग दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आमचा. हे दृश्य एकदम चांगलं वाटलं मित्रांनो आम्हाला, कारण ते सूर्याच्या असं किरणासारखं दिसतं नाही का बघा, एकदम असं सुंदर असं. काय निसर्गाची मोल आहे, देवाने काय निसर्ग बनवलाय, छोटे छोटे डोंगर आणि हे हिरवगार वातावरण असं तुम्हाला दाखवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. बघा हे गवत वगैरे, आता चारा भरपूर झाला मित्रांनो इथं बघा. आणि असं हिरवगार मित्र बघा, एकदम हिरवगार सगळीकडे बघा किती हिरवगार. आणि ते जुळजुळ वाहणार आणि ते पाण्याचा आवाज. आणि हे थोडेसे पिंक कलरचे फुलं आणि इकडे हे पिवळ्या कलरचे खुरसणीचे वगैरे. आणि हा बघा मित्रांनो, हे एक औषधी वनस्पती मित्रांनो, याचं नाव वगैरे तुम्हाला जर माहीत असेल कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, लाईक करा, शेअर पण करा. चला मित्रांनो, बघा मित्रांनो एकदम हिरवगार असा निसर्ग, हे असं वरचा आभाळ पण असं भरलेलं आहे मित्रांनो, इतकं भारी वाटतं ना. म्हणजे पाऊस थोड्या वेळात येणारच, पण चला म्हटलो आपण एक व्हिडिओ काढून आपल्या मित्रांना दाखवूया का निसर्गाचं रूप कसं असतं नाही का. रौद्र रूप पण राहतं मित्रांनो, जर पुरा पाऊस जर जास्त झाला तर ह्या वाटाने मित्रांनो पाणी वगैरे येत राहतं. बघा हे कसं निसर्ग एकदम हिरवागार असा. ते त्या साईडला दगड वगैरे लावले त्यांनी भातासाठी. आणि इकडचं जे आहे नागली वगैरे, हे समोरच्या साईडला नागली वगैरे मित्रांनो.
निसर्गाचा आवाज, पाण्याचा असा खुळखुळणारा आवाज मित्रांनो कधी तुम्हाला जर कुठं भेटला असेल तर आम्हाला कमेंट नक्की करा मित्रांनो. बघा एकदम असं सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो हे. आणि ही नागली मित्रांनो, ही ज्या त्याला नागली लागली पण आहे मित्रांनो. बघा नागली कशी असते बघा मित्रांनो, थोडासा दाखवण्याचा आमचा प्रयत्न. इकडच्या साईडला समोर मित्रांनो बघा, तिकडे एक भाताची कुंडी, इथं एक भात आहे, तर खालच्या साईडला परत एक भात आहे. आणि हे सागाचे झाडं वगैरे सगळे सागाचे झाडं, वेगवेगळ्या प्रकारचे झाडं मित्रांनो. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं ते तळं जे हे आहे ना ते त्या साईडला, पुढच्या साईडला. आणि बघा हे हिरवगार असं दृश्य, ही नागलीमध्ये ही सगळं नागली वगैरे मित्रांनो. आणि तिकडं ते भगवा ध्वज फडकतो ना मित्रांनो, त्या साईडला महादेवाचं मंदिर आहे, ते समोरच्या साईडला, त्या साईडला मधूनच त्या बेडकांचा डराव डराव असा आवाज येतो मित्रांनो. असं हिरवगार हे बघा. एकदम बघा, एकदम जंगल, भयानक जंगल मित्रांनो. हे बघा कुठपर्यंत बघा, त्या साईडपर्यंत, तिथून असं इथपर्यंत इकडं भातच भात, नागली असे पिकं केले जातात मित्रांनो या साईडला. आणि हे समोरचं आंब्याचं झाड, आंब्याचे झाडं भरपूर आहे मित्रांनो इथं. हे एक झाड आहे, ते तिकडच्या समोरल्या साईडला आहे ते एक, ते झाडं इकडचे समोरचे, म्हणजे साधारण इथं 2-3 हजार आंब्याचे मोठमोठाले झाड आहे. बघा सुंदर असं वातावरण. आणि आता हे पावसाचं वातावरण या साईडला झालं मित्रांनो. सूर्याचं पण आता अस्त झालं आहे मित्रांनो, सूर्यास्त झालं आहे. आणि हे इकडच्या साईडला असं नयनरम्य दृश्य दाखवण्याचा छोटासा आमचा प्रयत्न होता मित्रांनो. बऱ्याच वेळा आम्ही दाखवलं आहे, पण हा आजचा जो संध्याकाळचा जो दिखावा होता एकदम असा भारी होता मित्रांनो. मग त्याच्यामुळं आमचं जी उत्सुकता होती का हा व्हिडिओ आमच्या मित्रांना दोस्तांना दाखवायचा, आम्ही छोटासा प्रयत्न केला बघा मित्रांनो.
सगळीकच भात आहे मित्रांनो, भात, नागली आणि खसखसीचे झाडं वगैरे, असं बरंच मोठा एरिया मित्रांनो. आमचा छोटासा प्रयत्न. याला मित्रांनो नागली वगैरे लागेल, अजून वेळ आहे, अजून 2 महिने लागतील याला, म्हणजे दिवाळीच्या आसपास. आणि भात वगैरे दिवाळीमध्ये, दिवाळीच्या नंतर वगैरे डिसेंबर नोव्हेंबरमध्ये ते सोंगायचं त्यांचं काम पण चालू होईल. त्यावेळेस पण आम्ही व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्की टाकू मित्रांनो. व्हिडिओ जर मित्रांनो आवडला ना तुम्हाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद. मित्रांनो, हे नागलीचं पीक आहे बरं का. बघा, हे नागलीचं पीक 3 फुटाचे नागली वगैरे वाढले आता आणि नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये सोंगायला येणार आहे मित्रांनो. बघा बघा मित्रांनो, पाऊस पण किती चालू आहे मित्रांनो. थोडंसं वातावरण झालं होतं आणि आता पावसाचं वातावरण खूप मोठं झालं मित्रांनो. आता ते तिकडच्या साईडला शेळ्या वगैरे, किती जोरात असा पाऊस आहे, मुसळधार असं. बघा, इकडच्या समोरच्या साईडला भरपूर पाऊस आहे मित्रांनो, एकदम जोराचा पाऊस आहे. आपली छत्री पण वगैरे मित्रांनो हालू राहिली, एकदम असा जोराचा पाऊस चालू आहे. तसा तुम्हाला आवाज वगैरे येतच असेल मित्रांनो. बघा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नक्कीच सबस्क्राईब करतील आपले मित्र, कारण बरंच असं निसर्गरम्य वातावरणाचा व्हिडिओ टाकण्याचा आमचा प्रयत्न राहतो मित्रांनो. तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करत चला मित्रांनो. चला, धन्यवाद.